मालाड विधानसभा मतदारसंघात आज मतदानाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांची गर्दी पाहायला मिळाली. अडीच लाखाहून अधिक मतदार आप- आज आपला मतदानाचा हक्क बजावतील. मालाड पश्चिम येथील जनकल्याण नगर रोड नंबर एक वरील एस टी जुडे हायस्कूल मतदान केंद्रावर असलम शेख यांनी सकाळी मतदानाचा हक्क बजावला. मतदान केल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत लोकांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे सांगितले.
स्वागत आहे. काय सांगाल, कशा पद्धतीचा प्रतिसाद मालाड विधानसभेमध्ये मिळतोय आणि जे मतदानाची जे टक्केवारी आहे यावेळेस वाढेल का?
नाही, मला असं वाटतं की ह्या निवडणुका अ, मलाडच्या लोकांनी आपल्या हातामध्ये घेतल्या. एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जा, सगळे समाजामध्ये जा, सगळे जेवढे जातीचे लोक मालाडमध्ये आहेत, सगळे ठिकाणी तुम्हाला असाच उत्साह दिसेल. तुम्ही मामलेदारवाडीला जा, तुम्ही आदर्शला जा, तुम्ही वडलेला जा, तुम्ही ऑर्लेमला जा, तुम्ही माळवणीला जा, मढ, पक्सा, पटेलवाडी कुठेही जा, बघा तिकडे दोनच लोक कुठेही त्यांचे जेवढे टेंट आहेत ना, अहो रातोरात ते पैसे वाटायला निघालेले, म्हणजे त्याचा पराभव झालाय ना. आणि विनोद तावडे सारखा एवढा मोठा मनुष्य, भारतीय जनता पार्टीचा सिनियर नेता जर स्वतः पैसे वाटायला निघालाय, मग काय राहिलंय? फक्त आता तेवीस तारखेला त्यांचा नमस्कार करायचा आहे. महाराष्ट्र जनताने केलेला आहे.
त्यानंतर असलम शेख यांनी मतदारांशी संवाद साधण्यासाठी विविध मतदान केंद्रांना भेटी दिल्या. मढ बोनावेन्सार शाळेतील मतदान केंद्रावर भेट दिल्यानंतर त्यांनी जागृत महाराष्ट्र न्यूजशी संवाद साधला.
आणि दोन हजार बारा पासून मी मतदान करत असेल, पण सगळेच बोलतील का वॉर्ड फोर्टीन मध्ये या टायमाला जो लोकांचा प्रतिसाद आहे सकाळपासून तो खूप चांगला आहे आणि अशाच प्रकारे लोकांनी मतदान करावं. मतदान सोचून समजून द्यावं पाहिजे. मतदान करा डेव्हलपमेंटला, मतदान करा त्या माणसाला जो जातपातची भाषा करत नाही, फ्युचर डेव्हलपमेंट, प्रोग्रेस डेव्हलपमेंट करतो त्याला मतदान करा. कटेंगे बटेंगे त्याला मतदान करू नका.
काय वाटतं, यावेळेस मतदानाचा जो टक्केवारी आहे वाढू शकतो?
शंभर.
शेख म्हणाले, जनता माझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे. या निवडणुकीत मतदानाचे प्रमाण वाढल्यास त्याचा थेट फायदा मला होईल.
पण तुम्ही बघा, मतदान झाल्यानंतर जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के या ठिकाणी मतदान होईल. मला वाटतं ऐंशीचा पण टक्का अं, पार करतील. ते ह्याचसाठी की भाई आमचा विरोध आहे आणि आम्ही इकडे हे धारावीचं पुनर्वसन होऊ देणार नाही आणि याचा कट्टर विरोध आहे. आणि असलम साहेब याच्यासाठी आमच्यासाठी उभे राहिलेले आहेत आणि संपूर्ण भूमिपुत्र असू द्या, इकडचे स्थानिक असू द्या, इकडचे सर्व समाजाचे लोक असू द्या, हे सगळे एकजुटीने उभे राहिलेले आहेत की असलम साहेबांनी ब- अं, जास्तीत जास्त मताने निवडून आणायचंय. धन्यवाद.
लगेच पाठवतो.
आपल्याला अशा व्यक्तीला निवडून द्यायचं आहे ज्याने पाच वर्ष काय आपल्यासाठी हमेशा न काही कर कोणत्याही गोष्टीचा विचार करता जो नेता आपल्या दारापर्यंत येतो, नुसतं पाच वर्षांनी नाही, पाच वर्षातून एकदा नाही, जेव्हा की प्रत्येक सुखदुःखाला धावणारा आमचा एकच नेता आहे, आमच्या विभागाचं पूर्ण काम करणारा, न चुकता महिन्या महिन्याला त्यांची व्हिजिट असते, ते म्हणजे आमचे असलम साहेब.
त्यांच्या व्यतिरिक्त इथे एकही कोणत्याही पक्षाचा नेता आजपर्यंत आलेला नाही. आमचा धारावीचा विषय असो किंवा रस्त्याचं काम असो किंवा कोणाच्या घरात सुख दुःख काहीही झालेलं असो, इव्हन दुःख झालेलं असलं तरी तो नेता येतो, म्हणजे तो आपला माणूस. तर अशा व्यक्तीला निवडून देणं हे आपल्या हातामध्ये आहे आणि आपला हक्क आहे. कारण की पाच वर्षातून एकदाच हा आपल्याला अधिकार मिळतो, तर तो सुट्टीचा दिवस म्हणून एन्जॉय न करता प्रत्येकाने घराघरातून निघून आपला नेता निवडला पाहिजे.
आज आपल्या मालाड विधानसभामध्ये एक भन्नाट असा रोष भाजपा महायुतीवर आहे आणि तो म्हणजे धारावी धारावी पुनर्वसन प्रकल्पाचा. आता रोज त्यांचं स्टेटमेंट बदलतंय. आता मला असं माहिती पडलं की काल परवा स्टेटमेंट असं केलं की आम्ही खाली ट्रान्झॅक्शन कॅम्प लावणार आहोत, परंतु ट्रान्झॅक्शन कॅम्प जरी लावले असले तरी ते देखील मालवणीमध्ये चाळीस चाळीस वर्ष त्याच पद्धतीने तिथेच रुतलेलं आहे. एकदा कॉन्क्रीट झालं की ती जागा मच्छीमारांच्या हातातून जाईल. इथला मग आमचा शेतकरी भंडारी समाज असेल, आमचा वाडवल समाज असेल, हे सगळे समाज यामुळे त्रस्त होतील. एवढंच नाही तर मी बघितलेलं आजचा उत्सव बघितला तर जे बिल्डिंग एरियामध्ये किंवा आपण सोसायटी जे सुशिक्षित एरिया आपण जो समजतो, सुजाण लोक समजतो, तिथे देखील मी दोनशे सोसायट्यामध्ये या धारावी पुनर्वसन प्रकल्पाच्या विरोधात बॅनर लागलेले बघितले. म्हणजे तो खरा भाजपाचा हिंदुत्व म्हणून वोटिंग करतो त्यांचा देखील आज रोष या मालाड मतदारसंघामध्ये दिसेल असं मी निश्चित सांगू इच्छितो.
मालाडमधील मतदारसंघात असलम शेख यांच्या नेतृत्वाखाली गेल्या पंधरा वर्षापासून सुरू असलेल्या विकास कामांमुळे नागरिकांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला आहे. मतदानाची प्रक्रिया शांततापूर्ण वातावरणात सुरू असून मतदारांमध्ये उत्साह दिसून येत आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS संपादक अमोल भालेराव, मालाड, मुंबई.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.